शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे उमेदवार आणि शिवसेनेचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. महाराष्ट्र विधानसभेचे उपसभापती आमदार विजय औटी, माजी मंत्री शिवसेना नेते अनिल राठोड, अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे, कोपरगावच्या भाजप आमदार स्नेहलता कोल्हे, त्याआधी अहमदनगर शहरामधून शिवसेना भाजप कार्यकर्त्यांची रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री अनिल भैया राठोड, नेवाशाचे भाजप आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हा शिवसेना प्रमुख शशिकांत गाडे यांच्यासह मोठ्या संख्येनं भाजप सेना रिपाईचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.
टक्के ग्रँट हे भारत सरकार देणार आहे. सहाशे कोटी रुपये आता सरकार देणार आहे आणि हजारी कोटीचे कामं राहिलेले आहे. त्या ठिकाणी गडकरी साहेबांनी नाबार्डचे अधिकारी, जागतिक बँकेचे अधिकारी मिळून केंद्र त्याला गॅरंटी देणार आहे. त्यामुळे शिर्डी देवस्थाननी पैसे एक्स्ट्रा बोनस होते, त्यांनी पैसे जरी नाही दिले तरी भा भारत सरकार आणि राज्य सरकार कर्जाच्या रूपाने ते एक एक दीड वर्षाच्या काळामध्ये अठ्ठेचाळीस वर्ष रखडलेला प्रकल्प आहे एकशे ब्याऐंशी गावाला खासदार म्हणून माझी भूमिका राहणार आहे, त्या शेतकऱ्याला पाणी मिळेल.
एक एक प्रश्न आहे.
उत्तरेतल्या उत्तरेतल्या जनतेचा एक प्रश्न आहे की ते तुमच्यावर आरोप करतायत की तुम्ही चार वर्ष दिसले.
निळू
ह्या ठिकाणी त्यांचा पण मी खासदार आहे, ऐकून नाही, तेराशे बेचाळीस गाव आहे, केंद्राचा निधी मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अनेक वर्षे ज्यांनी साठ वर्षे का का खासदार म्हणून राहिले, माझ्या प्रत्येक मतदारसंघामध्ये ह्या ठिकाणी मी प पंचवीस सव्वीस कोटी एक्कावन्न पंचावन्न लाख रुपये खर्च केले आणि प्रत्येक गावामध्ये काम कर. माझा संपर्काच्या संदर्भात काही नाही, काय काँग्रेसवाले ज्यांनी मला मतं दिले नाही त्यांच्या पोटात दुखतंय जास्त आणि लोकांची भूमिका आहे की चांगला माणूस आहे आणि साईबाबांना साईबाबांचा भक्त आहे, मी साईबाबांचा सेवक आहे. आणि देशामध्ये स्टिंग ऑफिस ह्या टी व्ही नाईनचं चॅनलवाले आपण तर असं ब बघितलं असेल की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मी एकमेव खासदार आहे ज्यांनी पाच पाच कोटी रुपये निधी निवडणूक फंड देतो म्हणून बोलले तरी मी नाकारला. ही बाबांचा आशीर्वाद आहे, बाबांचे विचार आहे आणि ते विचार मी सर्वसाधारण लोकांमध्ये आणि देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि तेच मी काम या ठिकाणी करू इच्छितो. जे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये जे वंचित आहे त्याला न्याय देण्याची भूमिका माझा
एक प्रश्न आहे निळवंडेचा.
विखे विखे पाटील उत- दक्षिणेमध्ये सक्रिय झाले भाजपच्या प्रचारामध्ये, तसंच आता युती आहे शिवसेनेबरोबर, तिकडे उत्तरेत तुम्हाला the- Vikhe Patil सहकार्य कसं अपेक्षित आहे, त्यांना प्रचारात सक्रिय होण्याचं तुम्ही आव- आवाहन करणार काय?
ही त्या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांना सन्माननीय ह्या ठिकाणी ह्या सुजय विखेंची भेट झाली, त्यावेळेस मी देखील उद्धव साहेबांनी मला बोलावण्यात आलं होतं. जसं शिवसेना इथे शिवसेना विखे बी जे पीला मदत करणार आहे इकडं दक्षिणेकडे, तसंच उत्तरेकडे विखे पाटील हे शिवसेनेला खासदार म्हणून मला मदत करणार आहे.
नाही नाही विरोधी पक्षनेते भाजपच्या प्रचारात
मागं केली होती का? दोन हजार चौदाला केली होती मदत?
ते आता जुनी गोष्ट झाली, आता ती आत त्याच्यामध्ये आता नवीन चौकडी नवीन डाव आहे.
नाही, विरोधी पक्षनेते तुम्हाला मदत करणार का त्या भागात?
या ठिकाणी विखे पाटील करणार आहे, मी त्यावेळेस बोललो नाही त्याला. आता काय आहे ते घोडा मैदान सामने सामने आम्हाला
बरं, एक विखे बारा तारखेला विखे पाटील बीजेपी मध्ये सामील होतात अशा बातम्या आहेत. काय वाटतं तुम्हाला, येतील का
आता माझ्यापेक्षा विखे विखे पाटील साहेबांनाच विचारलेलं मला आहे.
संजय राऊतांनी ज्यावेळेस सुजय विखेंचा भाजपात प्रवेश झाला त्यावेळेस सेनेचे नेते संजय राऊत खासदार यांनी
शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील शिवसेना भाजपशी बंड पुकारीत भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अतिशय शेवटच्या क्षणी त्यांनी हा निर्णय घेतलाय.
या निवडणुकीमध्ये?
खरं म्हणजे या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आम जनतेच्या वतीनं जो या वेळेला जो काही आवाज निघालेला आहे आणि जो आवाज निनादतो आहे सर्व लोकांच्या मनामध्ये की या वेळेला माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी उमेदवारी केली पाहिजे, त्याचंच प्रतीक म्हणून आज मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी मी गेली दोन हजार नऊला मला याच जनतेने खासदार केलं. दोन हजार नऊ ते चौदा या कालावधीमध्ये या मतदारसंघातील जे जे काही प्रश्न आहेत, रस्त्याचे असतील, रेल्वेचे असतील, पाटपाण्याचे असतील, शेतीचे असतील, धरणाचे असतील किंवा या वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत, राष्ट्रीय स्वरूपाचे असतील, मतदारसंघाच्या स्वरूपाचे असतील, सामाजिक असतील, या सर्व प्रश्नांना प्रश्नांची उकल करण्यासाठी माझे प्रयत्न मी यशस्वी केलेले आहेत आणि त्याच्या सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. खरं म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पक्षांतर ह्या केवळ एका मुद्द्यावर, कुणी पक्षांतर का केलं, का झालं याचा कुणी विचार केला नाही आणि मोदी साहेबांची लाट तेरा दिवसात ज्या मतदारसंघाचा कोणत्याही गावाचा जनतेचा संबंध नसलेल्या माणसाला निवडून दिलं, तेरा दिवसामध्ये खासदार ज्या व्यक्तीनं ज्या पद मिळालं त्यांनी मात्र पाच वर्ष हा मतदारसंघ मागे नेऊन ठेवला. ही जनतेमध्ये असलेली मनामधली चिंता, मनामध्ये असलेली खळबळ त्याचीच आजची फॉर्म भरण्यामधली परिणती आहे.
सर, एक एकीकडं पक्षांनी डावललेलं आहे तिकिटाला आणि दुसरी गोष्ट बाहेरचा उमेदवार येऊन अशा पद्धतीने तो फक्त आला आणि नंतर काही दिसलाच नाही, आता परत फॉर्म भरायला दिसतंय, तर त्यावर काय नेमकं जनतेची जनता हे पण चार वर्ष चार चार वर्ष
जनतेला आता हे तुम्ही विचारलं पाहिजे. <laughs> जनतेला पाच वर्ष जनतेमध्ये नाही ही जनतेची भावना जनतेने पाहिली. नव्वद टक्के लोकांनी अजून पाहिलंच नाही. आपल्याला हे चित्र आपण जनतेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा आवाज किंवा जनतेकडनं ही माहिती तुम्हाला पुराव्यानिशी मिळेल.
तिकीट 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 नाही मिळालं म्हणून तुम्ही बंड केलेली आहे. नेमकी त्याची मागची काय भूमिका आहे?
कुणी नाही, माझी भूमिका एकच आहे की ज्या जनतेनं मला खासदार केलं ती भूमिका मी वठवायचा प्रयत्न केला.
तुम्ही
खासदार निधी काय असतो हे दाखवून देण्याचं काम केलं. स्वातंत्र्यानंतर गावागावात वाड्या वस्त्यावर पाऊल ठेवण्याचं खासदार रूपानं काम जे केलं, स्वातंत्र्यानंतर गावात पहिला पाय पहिला पाहिलेला खासदार म्हणून त्या पलीकडचं जे काम आहे लोकसभेमधलं असेल किंवा राज्यस्तरावर असेल किंवा जिल्ह्याच्या स्तरावर असेल, हे काम करण्याचा नेकीनं प्रशासनाचा जो अनुभव आहे या मतदारसंघामध्ये मी तसा जन्मानं कर्मानं इथलाच आहे. जन्म माझा अकोले तालुक्याचा आहे, कर्मानं मी इथेच राहुरीला व्हिडिओ होतो, याच संगमनेरला व्हिडिओ होतो, याच मतदारसंघातील नेवासा तालुक्याला व्हिडिओ होतो, जिल्हा परिषदला डेप्युटी सी ओ होतो आणि साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. आणि मला लहानपणापासून सर्व आम मतदारांनी पाहिलेलं आहे, मी कोण काय कसा याची ओळख पूर्णपणे आहे. आणि त्यामुळं जनतेमध्ये एक मात्र मी ज्या वेळेला मला बाजूला केलं गेलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या लाटेमध्ये, आणि ती सल जनतेच्या मनामध्ये आजही रुतलेली आहे आणि त्या सलीचाही देखील परिणाम आहे, त्या विचारांचा चिंतेचा देखील परिणाम आहे आजचा फॉर्म भरण्यामध्ये. आणि तो फॉर्म जनतेच्या आवाजातून जनतेच्या प्रेरणेतून मी या ठिकाणी भरलेला आहे.
आज तुम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, परंतु पक्षाकडून काय आदेश आला, काय निर्णय घेण्यात आला, तुमची भूमिका काय असणार आहे?
हे मला काही अजून अद्याप अध्याय आलेला नाही. जनतेच्या बाजूने माझी भूमिका असणार आहे, जनता सांगेल त्याचप्रमाणे माझी कृती राहील.
लोखंडे म्हणाले की मागच्या वेळेस विखेंनी मदत केली म्हणून मी निवडून आलो, यावेळेस पण सुजय विखे जे आहेत तर ते मदत करताय.
यावेळेला कोण मदत करतं, काय करतं, मतदार काय दिशा घेतात, हे येणारा कालखंड जो आहे या पंधरा वीस दिवसाचा, त्यामध्ये चित्र फारच स्पष्ट होईल, ते आपल्याला दिसेलच.
चला, thank you.
राज्यस्तरावर असेल किंवा जिल्ह्याच्या स्तरावर असेल, हे काम करण्याचा नेकीनं प्रशासनाचा जो अनुभव आहे या मतदारसंघामध्ये मी तसा जन्मानं कर्मानं इथलाच आहे. जन्म माझा अकोले तालुक्याचा आहे, कर्मानं मी इथेच राहुरीला व्हिडिओ होतो, याच संगमनेरला व्हिडिओ होतो, याच मतदारसंघातील नेवासा तालुक्याला व्हिडिओ होतो, जिल्हा परिषदला डेप्युटी सी ओ होतो आणि साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. आणि मला लहानपणापासून सर्व आम मतदारांनी पाहिलेलं आहे, मी कोण काय कसा याची ओळख पूर्णपणे आहे. आणि त्यामुळं जनतेमध्ये एक मात्र मी ज्या वेळेला मला बाजूला केलं गेलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या लाटेमध्ये, आणि ती सल जनतेच्या मनामध्ये आजही रुतलेली आहे आणि त्या सलीचाही देखील परिणाम आहे, त्या विचारांचा चिंतेचा देखील परिणाम आहे आजचा फॉर्म भरण्यामध्ये. आणि तो फॉर्म जनतेच्या आवाजातून जनतेच्या प्रेरणेतून मी या ठिकाणी भरलेला आहे.
आज तुम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, परंतु पक्षाकडून काय आदेश आला, काय निर्णय घेण्यात आला, तुमची भूमिका काय असणार आहे?
ते मला काही अजून अद्याप अध्याय आलेला नाही. जनतेच्या बाजूने माझी भूमिका असणार आहे. जनता सांगेल त्याचप्रमाणे माझी कृती राहील.
लोखंडे म्हणाले की मागच्या वेळेस विखेंनी मदत केली म्हणून मी निवडून आलो, यावेळेस पण सुजय विखे जे आहेत तर ते मदत करताय.
यावेळेला कोण मदत करतं, काय करतं, मतदार काय दिशा घेतात, हे येणारा कालखंड जो आहे या पंधरा वीस दिवसाचा, त्यामध्ये चित्र.
गणेश राठोड, सी चोवीस तास, अहमदनगर.